दोन वर्षाच्या बिबट्याच्या पिल्लाला वन विभागाने केले रेस्क्यू. हिंगणा रोडवरील कासारखेड शेतशिवारातील घटना. खवळलेल्या बिबट्याच्या पिल्लाने वनरक्षकांच्या अंगावर टाकली होती झडप, सुदैवाने वाचला जीव. बुलढाणा येथील जलद प्रतिसाद युनिटची अवघ्या काही मिनिटात बिबट्याच्या पिल्लाला केले रेस्क्यू. बाळापूर हिंगणा रोडवरील कासारखेड शेत शिवारात बिबट्या दिसल्याची घटना शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी सकाळच्या दरम्यान उघडकीस आल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. अखेर त्या बिबट्याच्या पिल्लाला दुपारी अडीच वाजता रेस्क्यू करण्यात आले. अकोला वन विभाग व बुलढाणा वन विभागाच्या जलद प्रतिसाद युनिटला यश आले आहे. तालुक्यात पारस, कळंबा, कसुरा, डोंगरगाव, लोहारा, कवठा बहादुरा, काझीखेड, बटवाडी, चिंचोली, वाडेगाव, तामशी, कान्हेरी या भागात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्या वावरात असल्याने काही शेतकऱ्यांना त्या बिबट्याचे दर्शनही झाले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण पसरलेले आहे. त्यातच काही दिवसांपूर्वी सातारगाव येथील एकवीस वर्षीय युवक बिबट्याने हल्ल्यात त्यातच काही दिवसांपूर्वी सातारगाव येथील एकवीस वर्षीय युवक बिबट्याने हल्ल्यात जखमी झाल्याची घटना घडली. अशातच बाळापूर हिंगणा रोडवरील कासारखेड शेतशिवारात कुटार उचलण्यासाठी गेलेल्या एका शेतकऱ्याला बिबट्या आल्याचे निदर्शनास आले आणि ही बातमी वाऱ्यासारखी बाळापूरसह हिंगण्यात पोहोचली. त्यावेळी काही शेतकऱ्यांनी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दीपक रोंदडे यांना बिबट्या तारेत अडकल्याची माहिती दिली असता त्यांनी तात्काळ याबाबत वन विभागाला माहिती दिली व बिबट्याला पकडून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे त्यांनी सांगितले. त्यावेळी अकोला वन विभागाचे लगेचच घटनास्थळी धाव घेतली तेव्हा बघ्यांची एकच गर्दी जमली होती. मात्र तेव्हा पाहणी केली असता वन विभागाला दीड ते दोन वर्षाचे बिबट्याचे पिल्लू शिकाऱ्याने लावलेल्या डुकराच्या शिकंजात फसल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे त्यांनी बिबट्याला जिवंत पकडण्याचे ठरविले. मात्र अकोला वन विभाग वाल्यांनी बऱ्याच वेळ घातला. त्यामुळे लोक ओरडू लागली होती. त्यानंतर त्यांनी जाळी टाकून पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र बऱ्याच तासापासून शिकंजात फसलेला खवळलेला बिबट्याने वनरक्षक मुंडे यांच्या अंगावर झडप घातली व त्यांची मांडी पकडली. त्यात त्यांनी जोराने बिबट्याला धक्का दिला व बिबट्याच्या तावडीतून सुटले. त्यावेळी लोक घाबरून सैरावैरा पडू लागली होती. अखेर शेवटी बुलढाणा येथील वन विभागाचे जलद प्रतिसाद युनिट बोलवण्यात आले व त्यांनी उपस्थित डॉक्टरांच्या सल्ल्याने निशाणा साधून डॉट मारून बिबट्याला बेशुद्ध करून रेस्क्यू करत पिंजऱ्यात टाकून नेले. त्यानंतर शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. मात्र बाळापूर तालुक्यात बिबट्या व तिचे दोन पिल्लं वावरत होते. त्यातील एका पिल्लाला पकडण्यात जरी यश आले असले तरी मात्र अजूनही बिबट्या व एक पिल्लू वावरत असल्याचे शेतकरी बोलत आहे. बिबट्याला रेस्क्यू करताना आर एफ ओ संतोष डांगे, वनपाल गजानन गायकवाड, वन्यजीव रक्षक बाळ काळणे, वनरक्षक संघपाल तायडे, सुखदेव मुंडे, दीपक इंगडे, मदतनीस तुषार आवारे, अक्षय खंडारे, अनिल चौधरी, अर्जुन शेलार, वाडेगावचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण जेडे, त्याचप्रमाणे बुलढाणा येथील जलद प्रतिसाद युनिटचे वनरक्षक संदीप मडावी, अमोल चव्हाण, अक्षय बोरशे यांच्यासह उपविभागीय पोलीस विभागाचे विनोद घुईकर, गजानन शिंदे, बाळापूर पोलीस स्टेशनचे गोपाल ठाकूर, सुरेश भारसाकडे यांच्यासह इतर पोलीस कर्मचारी हजर होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.